नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि आज आपण शिकणार आहोत शेकडेवारी आणि शेकडेवारीवरील काही मिश्र उदाहरणे. मित्रांनो, तुमच्यासाठी एक खुश खबर आहे. तुम्ही जर अंकगणितामध्ये वीक असाल, तुम्हाला जर अंकगणिताची भीती वाटत असेल तर तुमच्यासाठी अंकगणिताचा एक कोर्स लॉन्च केला आहे Grisha Careers या ॲपवर. ठीक आहे, खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक शेअर केली आहे ॲपची. ते ॲप डाउनलोड करून त्याचं सबस्क्रिप्शन घेऊन, सबस्क्रिप्शन फक्त अगदी माफक दरात म्हणजे एकशे एकोणपन्नास रुपयात सहा महिने त्याची व्हॅलिडिटी आहे आणि त्यामध्ये तुम्हाला शंभरपेक्षा जास्त व्हिडिओ लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला तिथे बघायला मिळतील. तुम्ही ते लेक्चर व्हिडिओ बघून अगदी बेसिकपासून अंकगणिताची तयारी करू शकता आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुमची अंकगणिताची जी काही भीती आहे ती अगदी नाहीशी होऊन जाईल. ठीक आहे, तर अगदी माफक दरात म्हणजे एकशे एकोणपन्नासचा रुपयाच्या सबस्क्रिप्श सबस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ते अंकगणिताची ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ते सबस्क्रिप्शन घेऊन चांगल्या तऱ्हेनं अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर आज आपण बघणार आहोत मित्रांनो शेकडेवारीवरील उदाहरणे. तर शेकडेवारीवरील उदाहरणे बघा, पहिलं उदाहरण तुम्हाला दिलं आहे, एका शर्टची छापील किंमत आठशे पन्नास रुपये आहे. ठीक आहे, एक शर्ट आहे, त्या शर्टची किंमत आहे आठशे पन्नास रुपये. या आठशे पन्नास रुपयावर प्रथम शेकडा वीस टक्के काय दिली, सूट दिली. ठीक आहे, सुरुवातीला या आठशे पन्नास रुपयावर वीस टक्क्याची सूट. मग वीस टक्क्याची सूट म्हणजे किती रे, वीस भागिले शंभर. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, पंच्याऐंशी दोन्ही एकशे सत्तर रुपये काय झाली, सूट दिली. मग एकशे सत्तर रुपयाची सूट दिली कितीपैकी, आठशे पन्नासपैकी. मग एकशे सत्तर रुपयाची सूट म्हणजे किती रे, सहाशे ऐंशी. ठीक आहे, सहाशे ऐंशी, शून्यातून शून्य गेला, शून्य राहिला, पंधरातून सात गेले आठ राहिले आणि इतर आले सात, सातातून एक गेला सहा राहिले. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीला सहाशे ऐंशी रुपयात, सहाशे पन्नास रुपयात, सहाशे नाही आठशे पन्नास रुपयाचा शर्ट होता, त्या आठशे पन्नासवर वीस टक्के सूट दिली म्हणजे एकशे सत्तर रुपये सूट दिली. म्हणजे ते आता शर्ट कितीला आहे रे, आताची किंमत, आताची किंमत किती, सहाशे ऐंशी. परत बघा, या सहाशे ऐंशीवर पंधरा टक्के परत सूट दिली. ठीक आहे, सहाशे ऐंशी रुपयावर परत पंधरा टक्क्याने काय दिली आहे, सूट दिली आहे. शून्य या शून्यासोबत कॅन्सल. ठीक आहे, पंधरा एक पंधरा किंवा पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा. ठीक आहे, आठ त्रिक चोवीसशे चार हातचे आले दोन, सायन त्रिक अठरा आणि दोन वीस, म्हणजे दोनशे चार भागिले दोन आणि दोनशे चार भागिले दोन म्हणजे किती? एकशे दोन. ठीक आहे, दोनशे चार भागिले दोन म्हणजे किती? एकशे दोन. आता बघा या सहाशे ऐंशीवरून या सहाशे ऐंशीमधून हे एकशे दोन काय करा, वजा करा, म्हणजे सहाशे ऐंशीमधून एकशे दोन वजा केल्यास दहातून दोन गेले आठ राहिले, इथं राहिले सात, सात आणि याच्यानंतर इथे पाच म्हणजे पाचशे अठ्याहत्तर. म्हणजे ही झाली त्याची शेवटची किंमत. ही काय झाली? शेवटची किंमत. म्हणजे मित्रांनो शर्टची सुरुवातीला किंमत आहे आठशे पन्नास रुपये. त्या आठशे पन्नास रुपयावर वीस टक्के सूट दिली म्हणजे एकशे सत्तर रुपये सूट मिळाली, म्हणजे आता त्या शर्टची किंमत राहिली सहाशे ऐंशी. पण परत परत त्या शर्टवर सहाशे ऐंशी रुपयाच्या श शर्टवर पंधरा टक्के परत सूट दिली, पंधरा टक्के सूट दिली म्हणजे एकशे दोन रुपयाची परत सूट दिली. मग आता शर्टची किंमत किती रे? सहाशे ऐंशी. या सहाशे ऐंशीमधून एकशे दोन परत वजा करा म्हणजे पाचशे अठ्याहत्तर. ही झाली शेवटची किंमत, म्हणजे हे झालं तुझं आन्सर. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न. अत्यंत सोपी आहे, तुला याला अत्यंत फास्ट तऱ्हेनं कॅल्क्युलेट करता येते. बघ काय करायचं आहे, सुरुवातीला शर्टची किंमत किती आहे रे? शर्टची किंमत आहे आठशे पन्नास. या आठशे पन्नासवर वीस टक्क्याची सूट. ठीक आहे, मी इथे लिहितो आठशे पन्नास रुपयावर वीस टक्क्याची सूट म्हणजे शून्य शून्य कॅन्सल, शून्य शून्य कॅन्सल, पंच्याऐंशी दोने एकशे सत्तर. ठीक आहे, मग एकशे सत्तर वजा कर आठशे पन्नासमधून किती मिळतात आपल्याला? सहाशे ऐंशी मिळतात. ठीक आहे, एकशे आठशे पन्नास मधून वजा करायचे किती? एकशे सत्तर म्हणजे आठशे पन्नास, आठशे सहाशे ऐंशी. या सहाशे ऐंशीवर परत पंधरा टक्के सूट दिली म्हणजे शून्य आणि शून्य कॅन्सल, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, अडुसष्ट त्रिक किती होतात? आठ त्रिक चोवीसशे, चार हातचे आले दोन, साईन त्रिक अठरा दोन वीस भागिले हा दोन जसाच्या तसा एकशे दोनशे चार भागिले दोन म्हणजे एकशे दोन. म्हणजे आता मित्रांनो कितीचा शर्ट होता आपलं? सहाशे ऐंशी रुपयाचं. या सहाशे ऐंशीमधून एकशे दोन वजा केल्यास आपल्याला मिळतात पाचशे अठ्याहत्तर रुपये. ही झाली त्या शर्टची किंमत. ठीक आहे, म्हणजे शर्ट होतं आठशे पन्नास रुपयाला, दोन वेळा त्यामध्ये सूट दिल्यामुळे ते शर्ट आता पाचशे अठ्याहत्तर रुपयाला पडतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा होता प्रश्न क्रमांक एक. आता प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो.
दहावीच्या वर्गातील एकशे वीस मुलांपैकी एकशे वीस मुलांपैकी पासष्ट टक्के मुले पास झाली. ठीक आहे, तर नापास झालेल्या मुलांची संख्या काढा. ठीक आहे, आता बघ, क्लासमध्ये वर्गामध्ये एकूण विद्यार्थी, दहावीच्या वर्गामध्ये एकूण विद्यार्थी आहे एकशे वीस. आता या एकशे वीसपैकी पासष्ट टक्के मुले काय झाली? पास झाली. पासष्ट टक्के मुले काय झाली? पास झाली. तर तुला नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या काढायची आहे. कोणाची संख्या काढायची आहे रे मित्रा? नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या काढायची आहे. मग मला एक सांग, जर पासष्ट टक्के मुले पास होत असेल तर नापास झालेले किती आहे रे? पस्तीस टक्के आहे. कारण की आपल्याला नेहमी शंभर टक्क्यापैकी विचार करावा लागतो लागत असतो. जर पासष्ट टक्के जर पास झाली तर साहजिकच आहे पस्तीस टक्के काय झाली आहे? नापास झाली आहे. ठीक आहे, मग अतिशय सिंपल आहे. टोटल विद्यार्थी किती रे? टोटल विद्यार्थी एकशे वीस. या एकशे वीसपैकी पस्तीस टक्के नापास झाली. आपल्याला नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या काढायची आहे. आपल्याला नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या काढायची आहे. मग एकशे वीस टोटल विद्यार्थी आहे, त्या एकशे वीसपैकी पस्तीस टक्के नापास झाली म्हणजे शून्य या शून्यसोबत कॅन्सल. ठीक आहे, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच सात पस्तीस, बे एक बे, बे सख बारा आणि साईन साती बेचाळीस. म्हणजे नापास झालेले विद्यार्थी किती आहे रे मित्रा? नापास झालेले विद्यार्थी प-, बेचाळीस आहे. ठीक आहे, तुला जर विचारलं असतं की पास झालेले विद्यार्थी किती, सपोज सपोज समजा विद्यार्थी जर तुला विचारले असते पास झालेले किती, तर पास झालेले किती आहे रे? पासष्ट टक्के पास झालेले आहे. पास झालेले किती आहे? पासष्ट टक्के पास झालेले आहे. मग पासष्ट टक्के पास झाले म्हणजे एकूण विद्यार्थी किती? तर एकूण विद्यार्थी एकशे वीस. एकशे वीसपैकी पासष्ट टक्के पास झाले म्हणजे पासष्ट टक्के म्हणजे काय रे? पासष्ट भागिले शंभर, शून्य या शून्यसोबत कॅन्सल, पाच एक पाच, पाच दोन दहा, इथे तेरा पंच पासष्ट, परत बे एक बे, बे सख बारा आणि तेर सखम अठ्याहत्तर. म्हणजे तुला जर विचारलं असतं की पास विद्यार्थी किती, तर अठ्याहत्तर विद्यार्थी. तुला विचारलं आहे नापास विद्यार्थी किती, तर बेचाळीस विद्यार्थी नापास. दोघांची जर आपण पास आणि नापास दोघांची जर आपण बेरीज केली तर आठ आणि दोन दहाशे शून्य हात चला एका, सात आणि चार अकरा, अकरा आणि एक बारा, म्हणजे टोटल विद्यार्थी एकशे वीस. एकशे वीसपैकी अठ्याहत्तर पास, बेचाळीस नापास. तर तुला येथे फक्त नापास झालेले विद्यार्थी विचारले आहे, म्हणून तुला हे बाकीचं काहीही लिहायचं नाही आहे. सरळ सरळ तुला उत्तर लिहायचं आहे बेचाळीस. हे आहे तुझं प्रश्नाचं उत्तर. सरळ सरळ एकशे वीस पैकी नापास झालेले किती? पस्तीस टक्के नापास झालेले आहे, म्हणजे पस्तीस भागिले शंभर. शून्य या शून्यसोबत कॅन्सल, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच सात पस्तीस, बे एक बे, बे सक बारा आणि साईन साती बेचाळीस झाले आहे नापास. तर अशा प्रकारे हा प्रश्न तुला पिंपरी चिंचवड पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक दोन. आता प्रश्न क्रमांक तिसरा बघा. एका शेअरचा भाव एक हजार असताना, एक शेअर आहे, शेअर आहे, त्या शेअरचा भाव आहे एक हजार रुपये. या एक हजार रुपयाचा शेअर तो शेअर विकला व त्यावर शून्य पॉईंट एक टक्के दलाली दिली. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. बघा काय म्हटलं आहे, एक शेअर आहे, त्या शेअरची किंमत एक हजार रुपये असताना तो विकला. आता एक हजार रुपये असताना विकल्यानंतर त्या व्यक्तीने शून्य पॉईंट एक टक्का काय दिली, दलाली दिली. तर त्या व्यक्तीच्या हातात किती रुपये येतील हे तुला काढायचं आहे. म्हणजे जरी एक हजार रुपयाचा शेअर असेल आणि त्यावर एक हजारचा जर तो विकला तर एक हजारच्या एक हजार हाती येत नाही रे मित्रा, तुला त्याची दलाली द्यावं लागते. आता इथे दलाली किती आहे, किती म्हणा, दलाली जेवढी ठरवलेली असेल ती दलाली द्यावं लागते. इथे दलाली ठेवलेली आहे, कमिशन ठेवलं आहे शून्य पॉईंट एक टक्का. मग एक हजारावर शून्य पॉईंट एक टक्का म्हणजेच शून्य पॉईंट एक भागिले शंभर, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल. ठीक आहे, म्हणजेच दहा गुणिला, आता शून्य पॉईंट एक आहे, शून्य पॉईंट एकला आपण लिहूया एक भागिले दहा. ठीक आहे, जेव्हा एक पॉईंट शून्य पॉईंट एक असेल तेव्हा एक भागिला दहा लिही, जेव्हा शून्य पॉईंट शून्य शून्य असेल तेव्हा एक भागिला शंभर लिही, जेव्हा शून्य पॉईंट शून्य शून्य एक असेल तेव्हा एक भागिला हजार लिहावं लागेल. कसं का, पॉईंट नंतर एक संख्या असेल तर दहा घ्यायची, पॉईंट नंतर दोन संख्या असेल तर शंभर घ्यायची, पॉईंट नंतर तीन संख्या असेल तर हजार घ्यायचे. म्हणजे पॉईंट नंतर एक शून्य असेल तर एकावर एक शून्य, पॉईंट नंतर दोन संख्या असेल तर एकावर दोन शून्य, पॉईंट नंतर तीन संख्या असेल तर एकावर तीन शून्य. सरळ सरळ हा हिशोब आहे. इथे दहा दहा कॅन्सल करून टाक, म्हणजे काय आला एक रुपया. किती, एक रुपया म्हणजे एक हजारावर एक हजारावर एक रुपया जर दलाली द्यावी लागली असती तर नऊशे नव्याण्णव रुपये त्या व्यक्तीच्या हातात येईल किंवा त्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये जमा होतील. ठीक आहे, म्हणजेच हजार रुपयाचा शेअर आहे, त्या हजार रुपयाच्या शेअरवर समजा एक टक्का जर दलाली द्यावी लागली म्हणजे ती दलाली एक हजार रुपयावरून काय होईल, मायनस होईल, वजा होईल, म्हणजे एक रुपया वजा होईल. आणि तुम्हास माहीत आहे की एक हजारातून एक रुपया काढल्यास नऊशे नव्याण्णव रुपये शिल्लक राहतात. म्हणजे त्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये जर शेअर विक्रीनंतर मिळणारी रक्कम किती, तर शेअर विक्रीनंतर मिळणारी रक्कम आहे नऊशे नव्याण्णव. हे आहे तुझ्या प्रश्नाचं उत्तर. हा प्रश्न मित्र तुला छत्रपती संभाजीनगर शहर कारागृह पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तीन. आता प्रश्न क्रमांक चौथा बघा. प्रश्न असा आहे मित्रा चौथा, गणेश आपल्या मासिक उत्पन्नातून पंचवीस टक्के रक्कम किराणा, बघ काय म्हणणं आहे, पंचवीस टक्के रक्कम किराणा, पंचवीस टक्के रक्कम किराणा, त्याच्यानंतर पंचवीस टक्के जुन्या जुन्या कर्जाचे हप्ते, ठीक आहे, पंचवीस टक्के हप्ता, जुन्या कर्जाचा हप्ता, त्याच्यानंतर वीस टक्के रक्कम घर भाडे, वीस टक्के रक्कम घर भाडे, ठीक आहे, आणि वीस टक्के रक्कम गावी आईवडिलांसाठी, म्हणजेच वीस टक्के रक्कम हा आई वडिलांसाठी त्याच्या गावाला पाठवतो. म्हणजे या टोटल टक्क्यांची किती झाली रे बेरीज, पाच आणि पाच दहा शून्य म्हणजे शून्यशी एक, ठीक आहे, पाच आणि पाच दहाशे शून्य हातचाला एक, दोन आणि दोन चार आणि दोन सहा आणि दोन आठ आणि एक नऊ, म्हणजे नव्वद टक्के त्याचा काय होतो, खर्च होतो. ठीक आहे, एक गणेश नावाचा व्यक्ती आहे, या गणेश नावाचा व्यक्ती तो पंचवीस टक्के किराणावर पंचवीस टक्के हप्ता भरतो, ई एम आय त्याचा जर शिल्लक असेल, पेंडिंग असेल, वीस टक्के घर भाडे भरतो आणि वीस टक्के तो त्याच्या गावाकडे पाठवतो आई वडिलांसाठी. म्हणजे त्याच्या पगारातून नव्वद टक्के काय होत आहे, खर्च होत आहे. आता बघा, आता तुला खर्च किती आहे रे, खर्च झाला आहे त्याचा नव्वद टक्के, नव्वद टक्के काय झाला त्याचा खर्च झाला आहे. आता नव्वद टक्के खर्च झाला असेल तर त्याच्याकडे मग आता शिल्लक किती आहे, दहा टक्के शिल्लक आहे.
दहा टक्के काय आहे? शिल्लक आहे. ठीक आहे, आता हे झालं टक्क्यामध्ये शिल्लक, पण ॲक्च्युअलमध्ये त्याच्याकडे शिल्लक किती आहे रे? पाच हजार रुपये शिल्लक आहे. गृहीत धरा की पगार आहे त्या त्याचा आपल्याला पगार काढायचा आहे, त्याचा गृहीत धरा पगार असेल एक्स. पगार किती असेल? एक्स. त्या पगाराचे दहा टक्के शिल्लक, त्या पगाराचे दहा टक्के म्हणजे नव्वद टक्के तर त्याचे खर्च झाले. मग नव्वद टक्के जर खर्च झाले तर त्याच्याकडे शिल्लक किती आहे? दहा टक्के आहे. अरे मित्रा, तुला जर इथे शिल्लक दिली आहे तर तुला जर इथे रक्कम शिल्लकमध्ये दिली आहे तर तुला टक्केसुद्धा शिल्लकमध्येच काढावं लागेल. म्हणजे पगाराचे दहा टक्के शिल्लक म्हणजेच किती? पाच हजार रुपये. मग पगाराचे दहा टक्के म्हणजे दहा भागिले शंभर बरोबर पाच हजार रुपये. शून्य या शून्यसोबत कॅन्सल, एक्स बरोबर दहा गुणिला पाच हजार म्हणजे पन्नास हजार. म्हणजे त्या व्यक्तीचा पगार म्हणजेच गणेशचा पगार किती आहे रे मित्रा? पन्नास हजार रुपये. ठीक आहे, त्याचा पगार किती आहे? पन्नास हजार रुपये आहे. या पन्नास हजारापैकी तो जर नव्वद टक्के जर खर्च करत असेल तर त्याच्याकडे दहा टक्के शिल्लक आहे आणि दहा टक्के शिल्लक आहे म्हणजेच किती? पाच हजार रुपये त्याच्याकडे शिल्लक आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. आता हे प्रश्न मी तुला याचं स्पष्टीकरण दिलं. तुला सरळ सरळ काय करायचं आहे, जेवढे काही खर्च आहे, जेवढे काही टक्क्यामध्ये तुला खर्च दिले आहे त्या टक्क्यांची करायची आहे तुला बेरीज. बघ किती किती टक्के दिले आहे. पहिले दिले आहे पंचवीस टक्के, नंतर दिले आहे पंचवीस, नंतर दिले आहे वीस. ठीक आहे, पंचवीस पंचवीस वीस आणि वीस हे टक्के दिले आहे. म्हणजे किती होतात यांचे टोटल? नव्वद टक्के काय होतात? खर्च होतात. नव्वद टक्के काय होतात? खर्च. मग नव्वद टक्के जर खर्च होत असेल, दहा टक्के त्याची काय आहे? शिल्लक आहे. दहा टक्के काय आहे? शिल्लक आहे. मग पगारला गृहीत धर एक्स, त्या पगारातले दहा टक्के काय आहे त्याच्याकडे शिल्लक आहे. मग शिल्लक दहा टक्के आहे, पण शिल्लकमध्ये किंमत किती आहे रे? शिल्लकमध्ये किती रुपये आहे त्याच्याकडे? पाच हजार. ठीक आहे, म्हणजे पगाराचे टक्के तुला शिल्लकमध्ये दिले आहे तर पगाराची किंमत तुला शिल्लकमध्येच लिहावं लागेल. म्हणजेच एक्स बरोबर दहा टक्के किंवा एक्स गुणिला दहा टक्के म्हणजे दहा भागिले शंभर बरोबर पाच हजार रुपये. हा शून्य यासोबत कॅन्सल, हा दहा इथे भागेला आहे, या दहाचा आणि पाच हजाराचा काय होईल गुणाकार, दहा गुण दहा गुणिला पाच हजार म्हणजे किती? पन्नास हजार. म्हणजे एक्स आपण त्याचा पगार गृहीत धरला होता, म्हणजे तो पगार किती आहे मित्र त्याचा? पन्नास हजार रुपये पगार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा होता प्रश्न क्रमांक चौथा, छत्रपती संभाजीनगर शहर कारागृह दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न होता.
आता प्रश्न क्रमांक पाचवा बघूया. तर प्रश्न क्रमांक पाचवा बघा, जर एका परीक्षेत तीस टक्के विद्यार्थी नापास झाले, किती झाले? तीस टक्के विद्यार्थी काय झाले? नापास झाले. आता मला एक सांगा मित्रा, तीस टक्के जर नापास झाले असेल तर सत्तर टक्के काय झाले आहे? पास झाले आहे. सत्तर टक्के पास झाले आहे. आता बघ, तुला विचारलं आहे की तीनशे पन्नास विद्यार्थी पास झाले असेल तर एकूण विद्यार्थी किती किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, म्हणजे तुला टोटल विद्यार्थी काढायचे आहे. टोटल विद्यार्थी, टोटल स्टुडंट्स काढायचे आहे. मग गृहीत धर टोटल स्टुडंट आहे एक्स. टोटल स्टुडंट किती आहे? एक्स. त्या टोटल स्टुडंटपैकी पास झालेले किती आहे रे? सत्तर टक्के. ठीक आहे, तुला पास झालेले विद्यार्थी दिले आहे किती? तीनशे पन्नास. जेव्हा पास दिले असो किंवा नापास दिले असो, आता इथे पास दिले आहे, मग पास दिले असेल तर दोन्हीकडे आपल्याला पास विद्यार्थीच लिहावं लागेल. ठीक आहे, म्हणजेच एक्स विद्यार्थीपैकी टोटल विद्यार्थीपैकी सत्तर टक्के जर पास झाले असेल म्हणजेच किती पास झाले आहे? तीनशे पन्नास पास झाले आहे. ठीक आहे, तुला जर इकडे पाच लिहायचं असेल, तुला जर इकडे पाच दिलं असेल तर इकडे टक्क्यामध्ये तुला सुद्धा पाचमध्येच लिहावं लागेल. ठीक आहे, मग एक्स गुणिला सत्तर टक्के म्हणजे किती रे? सत्तर भागिले शंभर बरोबर तीनशे पन्नास. शून्य या शून्यसोबत कॅन्सल, तीनशे पन्नास गुणिले दहा भागिले सात. ठीक आहे, दहाचा आणि तीनशे पन्नास जाईल गुणाकार आणि सात काय येईल? भागीला जाईल. सात एक सात, सात पाच पस्तीस, म्हणजे पाचवर एक शून्य म्हणजे किती रे? पन्नास गुणिले दहा म्हणजे किती? पाचशे. म्हणजे एकूण विद्यार्थी एकूण विद्यार्थी किती बसले होते रे परीक्षेला? एकूण विद्यार्थी बसले होते पाचशे, त्यापैकी तीनशे पन्नास काय झाले? पास झाले, तर एकशे पन्नास काय होईल? नापास होईल. तर तुला फक्त एकूण विद्यार्थी विचारले आहे, तर एकूण विद्यार्थी किती? पाचशे. हा प्रश्न तुला छत्रपती संभाजीनगर शहर दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारीवरील काही उदाहरणे बघितले. तुला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.